शांती शांती आवरले का चाल ना
हा कुठं चालणार
रोज रोज तुला माहित आहे दहाव्याला जायचं दहाव्याला
अहो दाव्याला जायचंय पण मग थांबा ना या पुरीचं पावलं ना मला इथं नटाफटा चाललाय सकाळपासून
तिला सांग घराकडे लक्ष राहू दे आणि कुठे जाऊ नको म्हणा
सारखी तो आ-
मी कुठेच नाही जाणार दादा.
हा.
आरसा तो ट्रॅक्टरचा तुटला तिला अटकून ठेवला रोज त्या आरशा पुढे उभी राहते
मग जा दे मग आता भांगत पाणी ती पाहती जाय ना.
तेव्हा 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 कशी असं ती पा काय चाललंय हिचं तर मला काही कळना बाई एक तर
हा, मग आता काय करायचं मग मग
ए बाई मम्मी
तुम्ही ना तुम्ही अशी डोक्यावर बसून ठेवली आणि ती आता उतराना खाली
बरं जाऊ दे. मी आत्ता असायचं नाही आत्ता आरशात नाही पाहिजे मग मात्र झालं पाहू का?
नाही पाय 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 तू आणि तो बाप दोघं जण आहे ना
तू ना सारखी मला अशा वेळेस बंद नाही ती.
मग जा तू येते नको ऐकू ऐक इकडे घरात राखा कर आम्ही येतो
मी काय म्हणते आम्ही चाललो दाव्याला या आपले धान्य धुन्य पडेल इड दरवाजा नीट लावायचा बाहेर गेली तर गेट नीट वडायचं आणि इथंच अंगणात बस कुठं जाऊ नको आम्हाला येईपर्यंत काय
हा
मी कुठं जाणार नाही आज.
हा
आम्हाला टाइम लागेल तर दोन तीन तास लागतील ना आता पाहुणे रावळे राहते भेटायचं यायचं
किती लागल दादा टाइम पाच तास लागले तरी चालतंय का?
हा कसं आहे माणूस अं, बोलतच ना पाहुणे रावळे
पाच एक तास जरी लागले तरी दम्मन या तुम्ही.
मग?
भेटल्यावर मग
बर
फक्त ना येताना बुंदी घेऊन ये थोडीशी.
ए सो अशा सुटकाचे पण जात असते काय तुला लाडू आणेल इथून दुकानातून हा?
काही नाही होत दादा त्याला. हा. हा.
तो वर्ष घर टाकू राहिलो बर का
अगं मम्मी जाय ना का तू?
हा
अरे चाल शहा तिकडला लहान पोर नाही जरा
अहो लहान नाही इकडं पाहिलं नाही आज खताच्या गोण्या बी बियाणं आपलं
कोण नाही आला खायला यायला तो नुसता जीव गाडता परपंचामध्ये
अगं मी असलो
हा
कधी माणसात येत जाय
कसं कोणी?
अहो मी असं थेंब थेंब तळ साठवलंय असा परपंच केलाय मी आतापर्यंत आणि मग तुम्हाला काय
हा सासळ नाही नाही केला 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 मग माणसात यावा माणसात याच्या कार्यक्रमाला त्याच्या कार्यक्रमाला
ए बाई, मम्मी काय नाही तू पटकन.
तुम्ही आहे ना इंडा बुरकाळा इकडूनच्या इकडं
हा ना?
दादा जा नाही घेऊन जायचं.
अरे हिला तर का- तो आयलाय ना तो आयलाय ना कायमचा कटाळा कधी कोणाच्या कार्यक्रमाला नको हा?
मी काय म्हणते तुम्ही जाता का एकटे
तीच घरातून बाहेरच निघत नाही.
पुढं वय.
तो बापाला जाऊ दे मी राहते घरी
नको नको जाय ना मम्मी तू.
तो आज नातवायकाचं नाव आहे मा कोण नाही इसका जस का चाल मग चाल.
अ, काला भुकात एवढं गप चाला ना थोडं हा सारखं थोबाड चालू आहे ना आणि या बा तिथं पाहुण्या पाहुण्या रावळ्यांमध्ये ना गपचीप बसायचं हा?
चाल. हा मग ते पाहुणे काही म्हणता येईल कधी
हा नाही नाही म्हणायचं नाही बोलायचं नाही गप बसायचं जेवायचं निघायचं लगेच
जा ना मम्मी मग.
हा चल चल
हा
जा तर खरं ना.
हा दार लावून घे बरं का.
दार लाव जरा बस तिने जा पडते पी.
बाई मला असं काही नाही. स्टार्ट का? बाई गेले का? करा गाडी चालू पटकन जा ना जा ना. येस गे. आता ते काही येते नाही संध्याकाळपर्यंत. पाहुणे रावळे म्हणजे मम्मीचे भाऊ बिऊ भेटल्यावर. मम्मी कसली आता? चल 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 चल.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहे बाळा?
मी इथंच आहे शेतामध्ये कांदे भरतोय.
ये ऐक ना ते शेतीला लाव काढी तिकडं. इकडं ऐक मावाला.
हा बोल ना.
आज लय भारी चान्स आहे.
कसला ग?
चान्स असा आहे की म्हणजे काय असेल तू सांग बरं ओळखत.
हम्म, पैशाचा जुगाड झाला आहे ना?
हा तू याच याला काय म्हणू याला याला कधी बी पैसेच राहत्यात.
अरे मग गरीब माणूस आहे तुला बोलवतो ना पैशांचा जुगाड कर
हे जाऊ दे हम्म, ते मरू दे तिकडे. तुझ्या संग बोलण्यात काही अर्थच नाही. ऐक ना लवकर घरी ये दहा मिनिटाच्या आत घरी आला पाहिजे माझ्या.
हा अरे आई पप्पा असतील ना. परत तुझे
कोणाच्या आई बाप्पा असतील ना मा आई दादा गेले.
तुझे बाबू कधी ग
अय, अय, गेले म्हणजे तिकडं नाही गेले तू एक बधीर आहे बाई. अरे गेले म्हणजे ना तिकडं तिकडं काय काय होतं रे? हा कोणतरी गेलं तिकडं गेले.
कोण गेलं ग?
काय माहिती माझ्या मम्मीचेच कोण नातेवाईक वारलेत मलाच माहित नाही कोण वारले.
हा हा हा
ते गेलेले आहे आणि आज मला सुट्टी काढायला लावली दादांनी दादांनी घरी लक्ष द्यायला लावलं आणि मी म्हटलं मी एकदम चांगलं लक्ष देते म्हटलं तुम्ही जा- असं बी आपल्याला भेटायला चान्स भेटत नव्हता तर आज एकदम म्हणजे इकडं हॉटेलला जाण्यापेक्षा इकडे तिकडे जाण्यापेक्षा तुझ्या इकडं.
हा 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 चालेल चालेल ऐक ना अं, पैसे काढून ठेव बरं का
हं. हं. मी तुला ना माझा पैसे देईन ऐक ना बाळा मी काय म्हणते तू आहे ना फक्त आता काय कर मला येताना आहे ना मस्तपैकी बर्फी घेऊन ये.
पप्पी देशील ना ग पप्पी देशील ना हा चाल चाल कोणती ची काजू कतरी आणू का?
हो चालेल तुला जे आवडेल ते आण.
चाल चाल तुला स्कॅनर मी पाठवतो तू पेमेंट कर लगेच.
हो ठीक आहे आपण दोघे मिळून ना.
हा हा चालेल.
हो हां बाय.
हा.
लवकर ये.
Love you love you.
Love you too. Cut. Hello. हा पाठवते एक मिनिट थांबा मी ते मा मम्मीला पाठवून देते मी हा. बरं बरं.
काजलने बोलवलंय तिची आई बाप केली पैशाचा जुगाड होईल आणि मज्जा आहे मारू आपण. काजल.
हा? ही आला ही वा.
हो
काय रे हाता आली तर आला काय तू?
तुझा फोन लागला नाही मी स्कॅनर पाठवायला गेलो नेटवर्कच गेलं.
हा का?
हा.
अरे देवा नाही आली मग बर्फी?
नाही.
ये ना ऐक ना आपण
याच्यावर बसू.
थांब मी हे लावून घेते थांब गेट लावून घेते.
अगं तिकडून नाही इकडून नाही गेट लावायचा.
असं काही नाही अरे मी इकडून बी लागत ना त्याला काय होतं?
हा का लाव लाव
अरे माझ्या घरचं आहे मला माहिती आहे ना कसं आहे आपल्याला कोणी एवढं राहू दे एवढं राहू दे.
आता ही माझी सासरवाडी. हा
म्हणजे कसं आहे दादा नाही आले ना मला दिसते बस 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 हा, बस ना.
मांडीवर बस तू ए बाबा मांडीवर कुठं बस राहिला तू एवढा अडवला तो ते जाऊ दे आपल्याला हॉटेलला भेटायचं त्याचं काय होणार?
आता घरातच करू ना ते काय हॉटेलमध्ये करायचे तेच घरात करायचे
असं काय करतो तुम्हाला कधीतरी हॉटेलला नाही ना
मग तुला बोललो पैशाची अरेंजमेंट करतो घेऊन जाऊ ना मग.
पण नाही देऊ शकत रे बाबा मी पैसे मग तुला माहिती आहे का माझे आ- दादा तरी थोडे हे पण माझी मम्मी बाबू मम्मी लय डेंजर आहे
अगं मग आता हॉटेलमध्ये जायला पैसे लागतात.
काय मम्मी जर माहीत झालं ना माझ्या जिपरीचं दळणच करीन माहिती आहे का तुला हा तू सारखं पैसे पैसे काय करतो रे एवढा चिंगूसपणा नाही करायचा कशाला बनवलं बरं मग मला गर्लफ्रेंड कशाला बनवलं तू
हॉटेलमध्ये आ, तूच बोलली ना मला गरीब नवरा चालतो म्हणून तुझ्याकडे काहीच नसलं तरी चालेल.
अरे मला स्वभावाने गरीब पाहिजे रे एवढा पैसे आ, मला स्वभावाने गरीब पाहिजे होता मनाने नाही.
मम्मी नाही आवडत का
नाही रे आवडतो म्हणून तुम्ही सगळे
ए बरं ते सोड सोड तुझे पप्पा किती वेळ झालाय हं.
ते आत्ता गेले थोडा वेळ झाला
ते आता यायला त्यांना लईच उशीर होईल ना दोन तीन तास तरी चल ना करून येऊ ना आपण
हां हां लगेच
मग तुला बघितल्याशिवाय तुला बघितलं का मग तुला माहिती आहे ना माझा मूड
बरं चल मम्मी पप्पा यायच्या आत आपण करून घेऊ हां ए ऐक ना कोणी बघणार रे
हम्म. अरे नाही ना
मला ना लय भीती वाटते राव
नाही ना ये ना लवकर अगे ये ना अगे हम्म, हम्म.
काय नाही नाही तुम्ही कॅमेरा पुढे नका घेऊ सर
आलो बाई एकदाच
हा हा, दे ना दे ना हम्म, तू माझी गर्लफ्रेंड कर ना हे शांत बसून
तू माझा गुलाबजामुन आहे तू माझी गुलाबजामुन आहे
हम्म, हम्म,
तू माझी पिल्लू आहे.
हम्म.
अरे तुटणार आहे
हम्म, नको ना दे ना पप्पी दे ना दे ना पप्पी हम्म.
येणार का इतके इतके नाही तू चावतो
आलं की होतं की नाही नाही का हो?
चावतो तू चावतो नाही
हम्म, दे ना दे ना
कोण आहे रे काय करू राहिले बाहेर बाहेर ए तू बाहेर ये.
बाहेर घ्या याला बाहेर घ्या. बाहेर
ए ए बोस कधी या तू हिला बाहेर आण. तू हिला बाहेर आण आता.
चल चल
हिला आता म्हणजे दाव्याला गेलो आम्ही ती
थांबा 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 कोण आहे हा इकडं पा इकडं
कोण आहे का पाहिलं का ए झापड चुपे
पटकन सांग
मी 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 मित्र आहे
बटन तुटत
हा
मित्र
मी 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 मित्र शाळेतला आहे
मित्र?
शाळेतला हा ए इकडे
हा.
अय.
ए, चालला कुठे तोंड घेऊ या का रट्ट्यात तुला नीट करी
चालला कुठं? चालला कुठं हा?
मम्मी सोड ना
थांब. आम्ही दाव्याला गेलो. तुला घर सांभाळायला लावलं. तू हे चाळे करू आली काय?
हा?
आई बापाच्या तोंडाला काळ फासून आली का कुत्तरडे? हा?
याच्यामुळेच ती म्हणली आपल्याला
का रे माकड तोंड्या? इकडं वय असा हा? काय करत
याच्या का गोट्या काढाव का काय काय आता हा
मम्मी
इकडं.
शातील का तू तुझ काय रे ए पुरी ये बाय
दादा नको ना पकडू
काय विचारतो बाप तुला?
हो सोडा ना काकी
हा?
ए बापरे
कोणला हिला सोडू?
अहो ते लग्न करायचं आम्हाला
हा?
हा
हा? काय? कोणाला विचारून? ऐ मुंगूस तोंड्या कोणाला विचारून लग्न करणार आहे तू?
पळून जाऊन करायचं होतं
हा थोबड पाहिलं का आरशात?
कोणाला नाही पळून जाऊन.
पळून जायचंय बाबरावची पोर आहे
नाही नाही दादा असं काही नाही
का काय कोण कुठला हा?
हा, काही नको सांगू ना
ए
मला तू काय काय नेमकं सांग.
कुठल्या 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 आहे?
शिरप्याचं फोन शिरप्याचं
कोणता हा तू शिरप्यान आलाय अरे रे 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 तो नालाय काय नाही
शिरप्या
ते शिरप्याचं ते पोर एवढं एवढं होतं ते एवढं झालं का मुंगूस तोंडे?
नालाय मुंबईला राहतो का रे तू
हा?
नाही मुंबई सोडून येईल मी आता
मग
इडं का आला आला?
हिच्याशी प्रेम झालं म्हणून
म्हणजे झालं कधी पण तुमचं?
त्याने माझ्यासाठी कंपनीतलं काम सोडून दिलं
हो
हा का?
हा का मग आता काय रताळ खायचं का
दोन वर्ष आले
हो ते बाकीचं विचारू नका. ये तू क कधीपासून चाळे चालू दे सांग पहिले. हा? तुला लाज नाही वाटत आई बापाच्या तोंडाला काळ फासू राहिली का तू?
मम्मी आम्ही नाही
हा? तुला काय तळ हाताच्या फोडासारखं जपलं?
हो नका मारू हो नका मारू
कुठं चालली? हा? नका मारू. तळ हाताच्या फोडासारखं जपलं तुला लहानचं मोठं केलं. एक वाणिकिरीची पोर आहे बाई जाऊ दे तू का आमच्या हा?
तिचा मोबाईल पाय बरं मोबाईल चॅटिंग करते असेल ती घे बरं
डोक्यावर मिरे. या बाई ही सगळी चूक तुमची आहे. तुम्ही एवढा महागाचा मोबाईल घेऊन दिला. ती काय काय करते हे लक्षात आलं का आता? हा?
बापाचे बापाला समजतं का काय
ए यायचा नालाय का म्हणजे मला समजू काय हा?
हा? म्हणजे आमचे आमचे गुण काढून राहिला का तू?
म्हणजे आमचं तिला योगा रतन हा होय इकडे हा
अरे! इकडं वय इकडं वय. हो यांचं काय करायचं?
मम्मी आम्हाला आम्ही प्रेम करतो एकमेकांवर खूप लग्न करायचं आहे आम्हाला
मग आम्हाला
हा?
लग्न आहे आमचं
अगं एवढी एवढी अंड्यात आहे तू अजून लगेच
खूप प्रेम करतो आम्ही
हं.
प्रेम करायला लागली का इकडे?
इकडे बाय
इकडे इकडे नाही तर तुला हा?
काजल इकडे येतो मी समजवतो मी समजवतो
हा ना सम समजू द्यायला हा सम समजू समजू.
सम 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 हा सम सम सम
आपण दोघं ना
हा.
पैसे घेऊन आपण पळून जाऊ रात्री
काय काय पुढं का
काजल तू नको ऐकू आपण या सगळ्या दुनियाला सोडून जाऊ
अय, अय, कुठं चाललाय?
ए येते पुरीला घेऊ पळतोय
याला धरा हो तुम्ही.
माझं लव आहे ते
तुला लव दाखवू का आता इकडं तो लव काढू का इकडे एकदा हं?
लव आहे तू. कोणाला विचारून लव केलं रे? हा आमच्या काळजाचा तुकडा येतो कोणाला? आणि हिला हिला तर हिला हिला
हिला काप ग तू
अगं नाही ना ग
कापून
हिला काप इकडे
अगं नाही ना
तुम्ही याला सोडू नका. काठी
नाही नाही
आता नाही ना हा.
काठी पहिलं चोपा याला. आजपासून आमच्या पुरीच्या वाटे जाशील.
येच का येच सवाल येच
हा जाशील. सांग पटकन.
येच येणार करता ना हं?
जाशील का वाट? बोल ना. पुरीच्या वाटे जाशील.
वाट नाही जाणार मी.
नाही ना? मग माफी माग तिची.
परत जर घरी दिसला दर
आजपासून तुला सोडलं म्हण सोडलं म्हण आजपासून.
दर धर लवकर.
सोडलं म्हण तिला
मी सोडलं तुला आजपासून नाही
हा?
खोटं बोल
मला नाही करायचं तुझं लग्न
फोनवर बोलायचं नाही आजपासून
नाही बोलणार
ए
याचा नंबर डिलीट
नंबर डिलीट मार
हा का करते ना हा करते ना दादा नाही ना आज का सोडलं मग
मारायचा करते ना नाही? तुम्ही आता तिला काहीच बोलू नका घरात घालून तिच्याकडे पाहते मी हा
बर बर पाहतो
ए तुझ्याकडे बघतो रे तुझ्याकडे पण बघतो मी.
ए तुझ्या आईचा हा?
हा हो, अहो त्याला धरा ना हो.
तू बघत ये इकडे जाऊ दे शांती ये इकडे पाहू आपण थांब.
अहो तो काय म्हणला ऐकलं का म्हणजे आपल्याच पोरीला फसून वरून म्हणतोय तुमच्या दोघांकडे
आपल्या दोघं का पाहतो पाहतो
आता याच्यानंतर नाही.
पाहतो
नाही नाही ना दादा याच्यानंतर
हा?
हो हा नाही न नाही हिला घरात घाला हिला घरात घाला घ्या घरात.
घे घर घे घे घर घे इथे आय ते डुक्कर जावा इथे
अगं नाही ना गं.
चला तुम्ही इकडे.
अगं नाही ना
हा या जा, हा.
अरे! आ!
बस बस हे नको.